नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की अर्जुन सायलीच्या खऱ्या आईबाबांचा शोध घेण्यासाठी मधुभाऊंकडे आलेला असतो आणि मधुभाऊंना तो अनेक प्रश्न विचारतो की मधुभाऊ, खुनाच्या रात्री नेमकं काय घडले होते, त्या दिवशी तुम्हाला पूर्णपणे काही आठवते का? तेव्हा मात्र मधुभाऊ हे आठवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना हे सुद्धा विचारतो की सायली तुम्हाला ज्या मंदिरात भेटली आणि त्या दिवशी रात्री सायलीजवळ काही होते का, म्हणजे तिच्या आईबद्दल आणि वडिलांबद्दल काही असा भक्कम पुरावा तुमच्याकडे होतात का? कारण मिस सायली त्यांच्या आईबाबांना खूप असे मिस करतात आणि त्या दिवशी नेमकं असं काही तुम्हाला त्यांच्याजवळ आढळले का ज्या दिवशी सायली तुम्हाला भेटल्या? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की हो, सायली मला त्या दिवशी रात्री मंदिरात भेटली. ऐनवेळेस आम्ही सर्वजण आरती करत होतो आणि सायली एक छोटीशी बाळ या रूपात ती रडत रडत मंदिरात आली होती, पायरीवर रडत बसलेली होती. तेव्हा मधुभाऊ सांगतात की ज्यावेळेस मी सायलीला प्रेमाने जवळ घेतले तेव्हा मी सायलीला तिच्या आईबाबाबद्दल सर्व काही विचारले, परंतु तिला काही सांगता आले नाही. आणि सायलीच्या गळ्यात मात्र एक लॉकेट होते आणि त्या लॉकेटमध्ये प्रतिमा आणि रविराज यांचा फोटो मधुभाऊंना सापडलेला असतो. मात्र हे सायलीचे आईवडील आहेत की काय हे मधुभाऊंना सुद्धा माहिती नसते आणि अर्जुनला सुद्धा हे माहिती नसते की सायली नेमकं ही आपलीच तन्वी आहे म्हणून. परंतु अर्जुनला हे मात्र आठवते की सायलीजवळ अशा काहीतरी आठवणी आहेत की त्यावरून सायली हीच आपली तन्वी आहे हे मात्र सिद्ध होते. म्हणून अर्जुन पुराव्यासह ते सर्व शोधण्याचा प्रयत्न करतो. मधुभाऊंनी ते लॉकेट मात्र आपल्याजवळ ठेवलेले असते आणि आश्रमामध्ये गेल्यानंतर प्रत्येकाचे असे वेगवेगळ्या नावाचे गाठोडे असतात, म्हणजे सायलीचं गाठोडं वेगळं, कुसुमचं गाठोडं वेगळं. आणि आश्रमामध्ये जेव्हा आणि अर्जुन हे सायलीचं गाठोडं आहे ते शोधण्यासाठी आलेले असतात, कारण मधुभाऊंनी सांगितलेले असते की ते आश्रमामध्ये मी प्रत्येकाचे नावाचं गाठोडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक सायलीच्या नावाचे गाठोडेसुद्धा आहे, त्यामध्ये सायलीच्या पूर्ण आठवणी आहेत. जेव्हा अर्जुन मधुभाऊंना विचारतात की सायलीच्या नेमकं अशा काही आठवणी आहेत का, तेव्हा मधुभाऊंजवळ ते लॉकेट मात्र असते आणि सायलीच्या प्रत्येक आठवणीचं गाठोडं त्यांनी आश्रमात ठेवलेले असते. मात्र जेव्हा प्रिया हे तन्वी असल्याचं सिद्ध करण्यासाठी ते गाठोडं घेऊन किल्लेदारांच्या घरी गेलेली असते, तेव्हा अर्जुन आणि चैतन्य सर्व गाठोडे चेक करतात. तर चैतन्याच्या लक्षात येते की ह्या गाठोड्यावर प्रत्येकाचं नाव आहे, परंतु प्रिया आणि सायली यांचं गाठोडं या गाठोड्यात दिसत नाही, त्यामुळे नेमकं असं काय प्रकार असणार? तेव्हा अर्जुनसुद्धा विचारात पडलेला असतो की या आश्रमामध्ये प्रत्येकाचं गाठोडं आहे, मग सायली आणि प्रियाचे गाठोडे नेमकं कुठे गेले असणार? तर अर्जुनच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि लगेच तो पुन्हा मधुभाऊंकडे येतो. मधुभाऊंना विचारतो की आम्ही आश्रमात गेलो होतो आणि तेथे गेल्यानंतर आम्ही सर्व गाठोडे चेक केले, पण त्यामध्ये सायली आणि प्रिया यांचे गाठोडे नाही. तेव्हा मधुभाऊंच्या सुद्धा लक्षात येते की नेमकं असे काय झाले असणार आणि प्रिया नेमकं. तेव्हा प्रियाबद्दल सुद्धा अर्जुन मधुभाऊंना सुद्धा सांगतो की प्रिया ही तन्वी आहे असे तिने सिद्ध करण्यासाठी अनेक काही तिचं गाठोडं ती घेऊन गेली होती आणि तिने त्यानुसार सिद्ध केले की ती तन्वी आहे आणि आता ती किल्लेदारांच्या घरी राहते. तर मधुभाऊंना तर धक्काच बसलेला असतो. मधुभाऊ म्हणतात की नाही, सायलीचं गाठोडं अगदी तेथेच जीव लावून ठेवले होते आणि त्यावर सायली हे नाव होते. त्या गाठोड्यामध्ये सायलीमध्ये एक असा छोटासा बाहुला होता आणि एक लॉकेट होते. तेव्हा अर्जुनला तर धक्का बसलेला असतो. तर अर्जुन विचारतो की मधुभाऊ, आम्ही जेव्हा आश्रमात गेलो होतो पण तेथे आम्हाला सायली आणि प्रियाचे हे दोन गाठोडे सापडलेलेच नाहीत. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की नाही, ज्या गाठोड्यामध्ये सायलीच्या आठवणी मी ठेवलेल्या होत्या त्याच गाठोड्यावरून सायली ही नक्की तिच्या लहानपणच्या आठवणी तिला आठवतील आणि नक्की सत्य समोर येईल. तेव्हा ते लॉकेटसुद्धा त्यामध्ये होते की त्यामध्ये तिच्या आईवडिलांचा फोटो होता. तेव्हा अर्जुनने जेव्हा सायली ही लहानपणी त्याला सोडून चाललेली असते तेव्हा जेव्हा अर्जुनच्या गळ्यामध्ये जे लॉकेट असते ते काढून सायलीच्या गळ्यामध्ये घातलेले असते आणि अर्जुनला सुद्धा ते क्षण आठवतात आणि सायलीला सर्व ते सर्व क्षण आठवू लागतात. तेव्हा घरी आल्यानंतर अर्जुन सायलीला हे सर्व सांगतो की आम्ही आश्रमात गेलो होतो, परंतु आश्रमामध्ये तुमचे जे गाठोडे आहे ते नाही आणि प्रियाचे सुद्धा गाठोडे नाही. त्यावरून सायलीच्या लक्षात येते की नक्की यामागे प्रियाचे काहीतरी कारस्थान असणार, कारण आमच्या दोघींचे गाठोडे आश्रमामध्ये नाही म्हणजे नक्की प्रिया ही तन्वी नाही, ती खोटं म्हणजे काहीतरी नाटक करते आणि किल्लेदार रविराज काकांना फसवते. आणि खूप मोठा असा पुरावा सायलीच्या हातामध्ये लागलेला असतो, कारण प्रिया ही नक्की काहीतरी ग म्हणजे खोटं वागते हे तिच्या समोर येते आणि ते सिद्ध करण्यासाठी आता ती अर्जुनसोबत पुन्हा आश्रमात जायला निघते. आणि आश्रमात गेल्यानंतर अर्जुन आणि सायलीला गुपचूप तेथे जावे लागते, कारण तेथे पोलिसांचा पहारा असतो. तेव्हा अर्जुन आणि सायली पोलिसांच्या त्या पहारेला चुकून तेथे येतात तर सायलीला तेथे आपलं एक लॉकेट सापडलेले असते आणि त्या लॉकेटनुसार सायलीला आपली ओळख पडते आणि प्रिया ही खोटं वागते हे सर्व सायलीसमोर आता लवकरच येणार असते आणि अर्जुनसुद्धा ते सिद्ध करून दाखवणार असतो. साक्षीला तर जेलच्या आड तो घालणारच असतो, कारण आणखीन एक भयानक सत्याचा पुरावा त्याच्यासमोर येणार असतो की खुनाच्या रात्री जो विलासचा खून केलेला आहे हे सर्व सत्य आता लवकरच अर्जुनसमोर येणार असते. आणि मधुभाऊंनी दिलेल्या एका लॉकेटमुळे अर्जुनला सायली ही तन्वी आहे हे सिद्ध झालेले असते. तेव्हा अर्जुन मात्र मनोही मन खुश असतो, कारण आपण जी निवड केली ती चुकीची नाही, म्हणून आपल्या खऱ्याच तन्वीची निवड आपण आयुष्यामध्ये केली म्हणून त्याला स्वतःचा अभिमानसुद्धा वाटत असतो. आणि लहानपणीच्या त्या बाहुल्यावरून आणि लॉकेटवरून अर्जुनसमोर सायलीचे आता सत्य लवकरच येणार असते आणि त्या सत्याने प्रतिमाचा सुद्धा शोध लवकरच राहणार असतो आणि इतक्या दिवस दुरावलेल्या मायलेकींची भेटसुद्धा लवकरच होणार असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.